नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर माझा व्हिडिओ नाही आला कारण की माझा पाय एवढा दुखतोय का नाही, लय म्हणजे लय दुखतोय की पाय आहे ना तो एक तर दुसरा आकडत नव्हता, पहिला आकडत नव्हता, तर आता दुसरा सुद्धा आकडना झालाय त्या अंगठ्यामुळं आणि त्या पाण्या म्हणजे अंगठ्यात असा पू झालाय सगळा त्यामुळं. तर दवाखान्यात जायचंय मला, पण पाऊस आहे ना सारखा चालू आहे आणि मग सगळं भिजून जाते, मग पुन्हा अजून त्याच्यात पाणी होतंय, म्हणून मी दवाखान्यात पण नाही गेले. इतका पाय दुखतोय माझा की सांगायची सोय नाही. आणि त्याने आहे ना मला असं दुखणं आलंय सगळं पायानं. हो का, पाऊस चालू आहे आता सध्या, इतका पाऊस चालू आहे. आता माहीला घालवली सकाळी शाळेत आणि तिला क्लासला घालवली. तिला माहीला पण सर्दी झाली, ताप आलाय, खोकला येतोय तिला सुद्धा. माही सुद्धा आजारी पडली आणि मी सुद्धा आजारी पडले. माझी दवाखान्यात जायची एकच ही झाली, म्हणजे लई पंचायत झाली दवाखान्यात जायची, कारण दिवसभर पण अशी चिडचिड चिडचिड चालूच आहे. आणि संध्याकाळला चारच्या पुढं तर लई जास्त जोरालाच लागतोय पाऊस. आणि दोन दिवस झाला दवाखान्यात जायची वाट बघते, आता ऊन पडल मग ऊन पडल, किंवा पाऊस थोडा म्हणजे असं थांबला तरी जायला येतंय दवाखान्यात, पण मला काही जायला येईना दवाखान्यात. तिथलं झाडून काढलं बोळीतलं, तर तसंच चांगलं वाटायला लागलं आता, कारण ते काय व्हायचं सगळं ढास झालं होतं तिकडं सुद्धा मरणाचं, मग तिथलं झाडून काढलं सगळं ते बोळीतलं. आणि घरात जेवण केलं आणि बसले होते मी. बाहेरनं त्यांनी लावलंय कुलूप, म्हणलं मी काही येणार नाही तिकडं सारखं सारखं, तुम्हाला यायचं असलं तर कुलूप उघडा आणि या. ती काय आता येत नाही, तर डायरेक्ट पाच वाजता येतं त्या. ती काय नाही पावसात पण काम करतात. त्यांना म्हणलं तुम्ही आजारी पडताल पावसात, म्हणजे रिक्षा चालवून, तर ती जातात रिक्षा चालवायला पावसात पण, कुठली पावसात तर गिरायकन काय. आणि बऱ्याच ताईनं कमेंट केलेलं आहे तुम्हाला की कोमल पाय आहे ना तव्यावरती शेक, त्याच्यामध्ये सगळं पाणीही झालेलं असेल त्यामुळं जास्त त्रास होतोय. तर मी आहे ना त्याला आहे ना म्हणजे असं शेकते पण तव्यामध्ये. आणि तुम्हाला बघितलं का की सुकलीत आहे ना, आता माझ्याकडं गादीचं तर काय नाही बरं का, गादी आहे म्हणजे उशी, म्हणजे असा कापूस आहे तसला मऊ मऊ भावली आत मधला कापूस मी काढून एक पिशवी भरून ठेवलेला आहे, तर त्याची उशी बनवते आणि ती उशी सुपलीत ठेवते आता, आणि त्याच्यानंतर पाय ठेवते. कारण आता घेतली मी जुनी आहे पॅन्ट, सुती कॉटन आहे, तर ती पॅन्ट घेतली टाचाखाली, त्यामुळं काय टेन्शन नाही. माझंच मला सुधरा नाही, काय करून काय नाही. माझी इतकी म्हणजे इतकी चिडचिड व्हायला लागली ना, लई चिडचिड व्हायला लागली माझी, मला समजा नाही. माझं दुखणं व्हायलंच, ही सगळं घरातलं व्हायलंच, त्या माहीचं व्हायलंच, तिच्या शाळेकडं म्हणजे तिची पण शाळा आहे, माहीचं तास असतात, क्लास असतात, आणि त्यामुळं तिचा बी अभ्यासात तिच्या बी माझं काही लक्ष जाई नाही, काय व्हाय नाही. मी माझ्या माझ्याच धुंदीत आहे, मला समजा नाही काय करावं आणि काय नाही. एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक, काय माया मागं काय लागले तीच हे नाही. मी आईला सुद्धा फोन नाही केला. रात्री तिचा पण फोन येऊन गेलता, मी तिचा फोन पण नाही उचलला. मला आहे ना म्हणजे असं मला कुणाला म्हणू पण वाटेना आणि कुणाला काय सांगू पण वाटेना, इतकी बेकार परिस्थिती झाली माझी. तर सांगू वाटा नाही मला कुणाला, कुणाला सांगून माझं दुःख थोडी सरणार आहे का? आईला सांगितलं तरी पण सरत नाही आणि नवऱ्याला सांगितलं तरी पण काय माझ्या मागचा भाऊ नाही सरणार आहे, तो माझ्यावरच जाणार आहे. मी इतकी कदरले जीवनाला सुद्धा, लय कदरले मी आयुष्याला सुद्धा. मी इतकी कधीच कदरले नव्हते. मला काम दिवसभर असलं ना तरी मला चालेल, पण शरीराचं दुखणं म्हणलं की मला लय वैताग येतो, लय म्हणजे लय. बरं ती लागलेलं सुद्धा मला माहीत नव्हतं बरं का, म्हणजे किती लागलंय, कुठं लागलंय, कशामुळं लागलंय. ते लागल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळनं मला माहिती झालंय, मला माहीत सुद्धा नव्हतं ते लागलेलं. इतकं डेंजर अवस्था झाली ती माझी. बघू, पाऊस थोडा थांबला आणि थोडं कडक ऊन पडलं की जाईल. आणि दवाखान्यात तर नकोच वाटतंय जायला. माहीचं पप्पा म्हणतात म्हणजे त्याच्यात जखम होऊन होऊन म्हणजे ती पॉयझन होईल, मग त्या पाय काढावं लागल, अंगठा काढावं लागल. म्हणलं काढला तरी चालेल माझा पाय डॉक्टरनं, तरी पण मला फरक नाही पडत. म्हणलं काढला तर काढूया म्हणलं, तसा बी असा बी उपयोग नाही आणि तसा बी उपयोग नाही, कारण मीच कदरले मलाच, मला म्हणजे असं हेच होय नाही. तर घ्या समजून माझ्या पण भावना तुम्ही. आणि त्यामुळे माझा व्हिडिओ नाही यायना झाला, म्हणून व्हिडिओ काढा नाही. मला कसं आता घरातली तर कामं करावंच लागतंय, ती काय कुणाला चुकत नाही, करते ती पण कामं घरातली पण, पण एवढंच की हळूहळू ना आपल्याला मोबाईल हे धरणं होत नाही जास्त, शूटिंगला लावणं हे होत नाही. तर चला बाय सगळ्यांना. माझा व्हिडिओ जसं येतील माझी सगळे अपडेट तुम्हाला दाखवेल. दोन दिवस झालं मी आण आणखीन पण दवाखान्यात नाही गेलेले, जाईल दवाखान्यात, जसं वेळ भेटल, जसं व्हिडिओ काढू वाटेल तसं व्हिडिओ मी काढेल आणि यूट्यूबवरती अपलोड करेल. तर व्हिडिओला प्लीज सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची, लाईकची पण मला गरज आहे. तर बाय सगळ्यांना. आता मी झोपले होते बघा, म्हणजे थोडं लोळले अगोदर आणि मग व्हिडिओ बनवला, कारण ती आहे ना पावसाने असं गार सगळं झालेलं आहे आणि असं नुसतं पिंजत आहे आतमधनं.
सगळं. तर चला बाय सगळ्यांना. डॉक्टरकडे जायचं आहे, त्याची ड्रेसिंग करावं लागेल, ड्रेसिंगच करावं लागेल, कारण डॉक्टर आहे ना त्यातलं सगळं म्हणजे जी घाण आहे सगळी बाहेर काढणार आणि मग त्याला मलमपट्टी करणार आहे. पावडर लावली होती, फॅरन लवली लावली होती, पण काहीच नाही. आणि शुगर नाही बरं का मला शुगर. एका ताईंना कमेंट केली होती की शुगर आहे का, तर नाही शुगर मला. माझी शुगर डॉक्टर प्रत्येक वेळेला जाऊन चेक म्हणजे गेलं की डॉक्टर चेक करायचे, पण मला शुगर नाही. कसली शुगर असती तर पायाच्या जखमा माझ्या बऱ्या झाल्या नसत्या. बऱ्या होत्यात पण जखमा होत्यात, काय करायचं. तर चला घ्या तुम्ही पण काळजी. बाय सगळ्यांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.